कराडहून कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या देवदर्शनासाठी आलेल्या अक्षय शिंदे या पर्यटकाला शिवीगाळ करून मारहाण करत गंभीर जखमी केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी अमन मुजावर याच्यासह सहा जणांना गुरुवारी रात्री उशिरा अटक केली होती. आज त्यांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं या सहा जणांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. कराड तालुक्यातील टेंभू येथील अक्षय जाधव हे गुरुवारी आपल्या कुटुंबियांसह पंचवीस ते तीस पर्यटक घेऊन चारचाकी वाहनातून काल कोल्हापुरात करवीर निवासिनी श्री अंबाबाई दर्शनासाठी आले होते. दरम्यान पर्यटकांची गाडी गुरुवारी दुपारी चार वाजण्याच्या सुमारास ताराराणी चौकात आल्यानंतर दोन तरुणांनी गाडी आडवी का घातली म्हणून त्या पर्यटकांशी वाद घातला. यानंतर या दोघांनी पोलिसांना बोलावून घेतो असं सांगून आपल्या अन्य चार साथीदारांना ताराराणी चौकात बोलावून घेतलं. यानंतर पाच ते सहा तरुणांनी टेंभूहून आलेल्या पर्यटकांची हुज्जत घालत शिवीगाळ करत मारहाण केली. यावेळी तरुणांनी केलेल्या मारहाणीत अक्षय जाधव याला डोक्यात जबर मार लागल्यानं रक्तस्राव होऊन तो गंभीर जखमी झाला होता. जखमी अवस्थेतील अक्षय जाधव याला उपचारासाठी सी पी आर इथं दाखल करण्यात आलं. यानंतर जाधव कुटुंबियांकडून अक्षय जाधव याला मारहाण केल्याप्रकरणी सहा संशयितांच्या विरोधात शाहूपुरी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुरुवारी रात्री उशिरा अक्षय जाधव याला मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी शाहूपुरी पोलिसांनी अमन मुजावर, कमरुद्दीन मुजावर, आरिफ संती, आफ्रिद बागवान, कुजेफ मुजावर, सरफराज देसाई या सहा संशयितांना अटक केली आहे. आज या सहा जणांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्यांना सोमवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.